का तिथे आयुष्य राहतात जेवण खातोय.
खेळ आहे तर हार जीत होणारच आहे.
ते लोकांना कुठं समजतंय. Guys, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. इकडे खुशी भाई आंबा एन्जॉय करते. बघा आंबा कसा लागते रे? गोर आहे का आंबट आहे? ते दिवस खाल्ला तो लय आंबट लागलेला, भाऊजाने आणलेला तो, विजय भाऊजाने. आता यो दुसरा आणलाय वाटतं, 100% का तोच आहे?
नाही हो, मस्त गोर आहे.
यो कोणी आणलाय?
तोच आहे, पण ह्यो गोड लागतोय.
हा हा का?
ते आपण घालायचं आंबट लागलं.
हा, लगेच बेकार आंबट आवरा बेकार ना का सकाळी दात घासताना म्हणून दात आंबट लागत होता.
यालाच गोर भेटला.
लय बेकार. याला नशीब आहे चालेल, याला मस्त गोर गोर भेटलाय. मी पण टेस्ट करते.
ही पिशवी का नाही घातली?
जबरदस्त, लय बाय लागते बाई. कुशाचा नशीब आहे चला. नाही रे, दादला आहे. बारका बासू तुला वरीत नाही ना? हम्म?
एकदा लात पण मारलेली.
काय का लय डेंजर आहे तो, कसला जाते गोर यार का.
केस नाही इकडे इकडे घुसते साला.
हम्म.
खटाळा.
एकूच कासरा आहे ना म्हणून. चल मग त्याला तुझ्या सोबत तुला ना त्याला एकदा झोपायला लागते ना. तो पण आता भैलूच आहेस.
पल्ला.
चला पाय वगैरे पडू. चला, आज लय काम आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. हे बघा बंदूकवाला माणूस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, महादेव, तुलसी माते की जय. झाला पाया पडून इकडं पॅक सिस्टीम चालू आहे, पॅक सिस्टीम. इकडे जेवायला पण शेतला आहे. तो मला आता भूक नाही, मी लगेच आता जेवलोय ना. स्कूटी सातव्याला बंद पडली, काम काम केल्यावर पण सातव्याला बंद पडली.
तो बघायला आल्यावर तुला काय द्यायचं लागतंय?
तिला तर डायरेक्ट शोरूमला चालवली मी. आणि काम अजून भरपूर आहे. चला पहिल्या स्कूटीचं काम करून, नाही तर कुठचीच कामं होत नाही तिच्याशिवाय.
जेवाच नाही.
आवड लवकरच्या वाचा. चला जाऊ, चला आपण, चला आपण सर्व जाऊ.
मँगो मँगो.
गाईज, लई खतरी ऊन लागते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज, निघालो ही गाडी घेऊन डुंगीवर जायचं, पण डुंगीवरची स्कूटी नाही व्हायचे, उन्हानूच जायचं डबल. <laughs> गाईज, हे बघा सिया पनवेलला चालली नाही रे.
काय कशाला चालले?
नागताला.
हा हा का?
नागताला.
मम्मी कुठं आहे मग?
मम्मी घरा इथं आली रावाला.
हा का?
तो झालाय तिकडे ना, तिथं पटन आहे.
काय आलो डोंगीच्या गॅरेजवर. इकडे कुशीबाईचा स्कूल आणि एक स्कूटी आपली. साला हैराण आणलाय स्कूटीने. स्कूटी बरोबर आहे, आई हैराण आणलाय मला. कामा टाकल्यापासून 4 कामा एक्स्ट्रा निघली गाडीची. चला पनवेलला घेऊन जातो हिला. गाईज आलो शोरूम जवळ. पुन्हा शोरूमचा मित्र आहे, तो येणार आहे गाडी बघायला पहिले, नंतर शोरूमला टाकली, नाही तर फुकटचा पैसे जातील. गाईज आलो आता गाडी घेऊन. गाडीचा काम नाही झाला, त्याने चेक केली गाडी. तो मला थोड्या वेळाने, थोड्या वेळाला बोलवलं ना त्याने. आता लईच बेकार होऊन लागते, लईच म्हणजे लई बेकार. चक्कर यायची मालिक आलो तर जेवायला परत जाणार आहे. जवळ तिकडे काम पण चालू आहे ना, तिथं मग राहायला लागेल. मला चहा पाहिजे, मला चहा पाहिजे, भाईला चहा पाहिजे. हे बघा दीड वाजता भाईला चहा पाहिजे. नाही रे, मला चहा पाहिजे. आऊ. <laughs> भाईच्या भूताला आहे, भूत भूताला आहे अंगान भाईच्या.
बाहेर जाऊया का पिऊ?
जवळ देतच का नाही, मी लगेच निघाल 10 मिनिटां. कामा चालू आहेत माझी. मँगो ज्यूस आहे, मँगो मस्त लागतंय. वा लय भारी लागतंय. उपाशी पण आहे ना, म्हणून अजून बाहेर लागतंय.
हनुमान जी की तरह। एक 25 साल का आदमी जिसका फैमिली के लिए अपनी हर इच्छा को छोड़।
गाईज बघा, भाईने आमच्या फायनली कपडे घातले. कशासाठी कपडे घातले? दादाला बघायला जाण्यासाठी कपडे घातले. काय काय कोणला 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 बघायला? भावासला बघायला. पहिले नागपूर भावासला बघायला जावाला. भावासला बघायला जावाला भाईने कपडे घातले. काय बोलतो बेटा? कशाला तू येते? मी चाललो, मला काम आहे.
काय
काम आहे. कला माझ्या पाठी येतो तू? कशाला येते तू? कशाला? हा काम करायला? काम करायला? काय बघा? मी वायावर नाही चाललो. नाही नाही चाललो. छी छी. गाईस कालच्या सारखा लिंबू सरबत बनवते आता, लिंबू सरबत.
काय?
चला, आपला झटपट लिंबू सरबत रेडी. वा गाईज, मस्त कामा करून आलो घरा. 3ला निघलेलो होतो, आताशी आलोय घरा. बघ किती वाजलं. आणि वाघ वाघ झोपलेला भेटलाय मला. बघा. बघा, वाघ झोपलाय. वाघीन लक्ष ठेवून राहिली त्याच्यावर. <laughs> त्याला लक्ष ठेवावं लागतंय. पहिले कॉफी पिते. कटाला लय जाम. शर्टाला पण एक्सपायर करायचा आहे, चला फाटला. <laughs> कॉफी झाली गाईज. ही बघा बायको माझी, 10 वर्ष, 12-13 वर्ष अगोदरची बायको आहे ही माझी. कशी होती ना, आता कशी झाली. आता तशीच आहे ती अजून, त्याच्यावर काही जास्त फरक जाणवलाच नाही. काय हो, तशीच तर असते हो, फरका माना तिथं घरात नाही तर येणे खबर दिली तर भुंगा शरद हारली म्हणून. भुंगा पण हारला, डोंगर पण हारला बोलतं. भुंगाची सोनू बापतरावशी होती, सोनू बापतरावची क्लास मस्त पळाला. त्याची नसणं फॉर्मलाच जाम दोन्ही मुंबईला ती. अभिनंदन सोनू शेठ. आणि डोंगर याची कोणशी होती काय कोण आकाश शेटची बघली नाही अजून. आता घरून आलोय ना, तिने चांगला बघतं म्हणून आता मी बघल किती शरद आहे, काय आहे. डोंगर या गंपी विषय आला बोलल्यावर काय तू नाही गेला, याला नाही नेलास शर्तीना? दाते या तुला नाही नेला काय असतस? जिंकली का हरण्याची?
हरण्याला नाही धावणार.
नाही नेला?
नाही पळवणार बघ.
का?
परवाचे दिवस नेलता ना शर्तीला.
न्यालाय का नाही आज?
नेलाय, पण पळवणार नाही.
बच्चाची झाली?
गेलाय, गेलाय.
गेलाय का? बच्चाची नाही अजून झाली वाटतं. बघतो ना आता बघायला आला. आता कालोख पडायला आला, सगळा कालोख कालोख दिसतंय शर्तींच्या. मला कमेंट आले असतील कोणत्या तरी का भुंगाला टोकला किंवा भुंगाला हरवला. <laughs> माझे लोकांना कशी ती चिंता जास्त असते ना. पहिले नयन कटेकरला असा ब्लॉगला पहिले कमेंट टाकवते का भुंगा हरला म्हणून. 100% आले असेल कोणतरी, मी अजून बघितलं नाही. काय?
हारजीत होईल.
काय काय
आज तो जिंकला, जो जिंकल. खेळ आहे तर हारजीत होणारच आहे.
जाऊ आई.
ते लोकांना कुठं समजतंय?
आता पण दौऱ्याला
<laughs> त्यांना वाटतंय ते जिंकलंच पाहिजे आयुष्यभर, लोकांना वाटतंय. अरे सगळ्या शर्ती का जिंकायला चालन, अर्जित होत नाहीस. ज्याला अर्जित पचत नसेल त्याने शर्ती खेळावाच नाही.
बच्चे दाखवत का?
गाईज बोललो होतो ना, कमेंट आली असेल म्हणा, कमेंट बघा मेन्शन करतोय. <laughs> मला माहिती नाही लोकांना ती चिंता जास्त आहे नाही का, तिकडे पहिला सांगू दे वरकी मग हारलाय म्हणून. <laughs> जायला thank you भाई, मला माहिती नव्हता. चला कॉफी एन्जॉय करूया. <laughs> तुला तिला तिला वाटलं काय भूतालाय का? हा?
घाबरलं.
कुठं खेळायला तरी कुठं गेलती वासली तोंडात आली तर
गेलेलो माती बारीक बारीक.
माती. अरे या काय फाटके दाताच्या.
अरे
कोणाच्या 100%.
अरे कौशे शिस्तय
शिजला देवाला फक्त घरात
आवरा टाइम.
पालेभाजी वरण भाजी भात
हिला भूक लागली मरणाची.
पालेभाजी घातली.
भाज्या आहेत, आवरा पदार्थ बनवलं गावा जेवतो ना असं वाटतं.
मग काय केलं?
चलो चलो. अरे बाबा गाणी नको, गाण्याचा कॉपीराईट लागेल मला.
एक मंकी दादा का मंकी
इकडे कपडा शिवायला लावला म्हणा.
बाबा ब्लाऊज का? ती कमेंट केली, ती गेली वाटत.
मग त्याने डिलीट केली म्हणून ती गेली.
कसले?
चलो चलो द्या, चला लवकर. हे बघा
तो तिथंच आहे फोन, मी नाही घेतला.
कधी दिवस आयुष्य राहतात जेवण खातोय,
जाऊ नाही.
मीठ पण टाका नाही.
मला चाकाचा नाही तर बाबा मी म्हणा तुमच्या मीठ काय टाकू.
अरे कधी दिवसांची आईच जेवायला बनवते ना, मीठ पण टाका नाही.
गावाचा चाका चाकू शकत नाही.
आता मानसी चालली काय ग?
आता मी राणीच नाही बोलली सर, काहीच नाही मी करत.
डान्सर आहे तू, डान्सर.
ब्रह्मांडे माला विशाल लावण्य सुंदर.
आंबा पण असेल ना. आवरी हो काय 2 दिवसाची कापला वा काय बाजार.
2 दिवसासाठी, उद्या पण गुरुवार आहे, उद्यासाठी पण स्वतःला काही करायची माहिती नाही, दुसरा करते त्याला प्रोत्साहन नाही ते.
वास येईल तिला.
हल्दी मी पण जेव्हा बनवा शिकलो तर हल्दीला मागं ठेवेन मी.
हो घ्या. 10-12 दिवस खावायचा आहे का तर त्यान पण म्हणा बोलता हो.
कमी बनवली बाकी कामच केलं बाकी.
बात तो सही है.
टॉपची
आता बा.
चला फायनली जेवायला घेतला मला. सलाड पण आणतो ना, आम्ही आणते. गावणे म्हणून बघा गावणे मला नाही रे बाबू. भजी नाही बनवलीस? चला काय आता जेवून घेतो. काय जेव बिवून झाला आता मस्त लवकरच झोपायला आलोय ब्लॉग एडिट करून, नाही तर सकाळचे लय लेट उठायला लागतं ना. उद्यापासून कामं आहेत, आजपासून कामं चालू झाली ना, जरा जरा लवकर उठायला लागतंय. आज पण थोडा लेट झालो, उलट सारखं फोन चालू. 10:30 झालं. चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.